की बाबा तिथे भूत आहे, इथे हे आहे, तिथे मानकाप्या आहे, अशा गोष्टी ऐकत आलेलो आहोत.
हं, हं,
ही डोंबिवलीची घटना आहे आणि सत्य घटना आहे माझ्या आईच्या बाबतीत घडलेली. तिथेच आगरी लोकांची शेतजमीन, तिथेच ते प्रेत वगैरे जाळायचे स्वतःच्या जमिनीमध्ये, म्हणजे एक प्रकारचं स्मशानभूमी.
हं, हं,
एकुलतं एक घर आमचं होतं त्या जंगलामध्ये. तर मग आम्ही सांगितलं, बाबा आमच्या आईच्या अंगात स्वतः देवी आहे, तर असं व्हायला नको आहे प्रकार. जिथे ते मोडकळीस आलेलं घर आहे विटांचं वगैरे आणि बदला कचरा कुठे, नेमकं त्याच ठिकाणी ना असा किंचाळ्याचा आवाज यायचा आईला.
हं.
आता पण ती गोष्ट ना आईलाच दिसायची किंवा आईलाच ऐकायला यायची हे आवाज वगैरे, म्हणजे आईलाच फक्त ते ऐकायला यायचं, मला कोणतरी बोलवतंय, मला कोणतरी बोलवतंय, आई अशी करायची.
अच्छा. हं, हं,
तर म्हणजे ती बाई मला म्हणते चल माझ्या बरोबर, नाही तर तुझं काहीच तरी दे मला, वाचवा वाचवा वाचवा. येणाऱ्या शुक्रवारी ती बाई असं समजायचं, जो आत्मा आहे तो आत्मा बनवायचा, तुम्ही गव्हाच्या पिठाचा तो गोळा बनवायचा, बाईची प्रतिकृती बनवायची, जसं बाईचं शरीर असतं त्याप्रमाणे सगळं तिचे ब्रेस्ट वगैरे सगळं बनवायचं, हळद कुंकू लावायचं, त्रिशूळ असतं, तुमच्या आईला सांगायचं त्याच्यावर वार कर अशी.
हं, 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 हं. नमस्कार सर.
नमस्कार, मी प्रदीप एकनाथ बावस्कर,
काय नाव सर आपलं? बावस्कर. ओके. कुठल्या सर मूळचे आपण?
गाव भुसावळ आहे आणि राहायला आता डोंबिवली.
डोंबिवलीमध्ये. ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
ऑनलाईन तर्फे.
ऑनलाईन केला.
येस,
ओके. आता काय करता सर तुम्ही?
मी वकिली व्यवसायामध्ये आहे, लॉयर आहे.
ओके. लॉयर आहात. कुठल्या कोर्टामध्ये?
आपलं कल्याण कोर्ट, आणि जसे मॅटर असतील तसे मग बाकीचे कोर्ट.
कल्याण. ओके. काय घटना घडली होती सर आपली?
माझ्या आईच्या बाबतीतली ही घटना आहे ॲक्च्युली, जी आई आता माझी जून महिन्यामध्ये एक्सपायर झालेली आहे.
हं, हं, हं. हं, हं.
ही ती आई,
हं.
म्हणजे जी काही घटना घडलेली आहे ही आम्ही स्वतः साक्षीदार आहोत त्यासाठी.
अच्छा.
तर सुरुवातीला आम्ही राहत होतो आम्ही काळ्या चौकीला, कॉटन ग्रीनला,
हं. Cotton green Mumbai.
Mumbai पोलीस क्वार्टर्समध्ये.
हं, हं, हं,
वडील पोलीसमध्ये होते आमचे. बालपण तिथेच गेलं, तिथेही आम्ही अशा गोष्टी ऐकायचो.
हं,
ते लालबाग वगैरे एरिया आहे की बाबा तिथे भूत आहे, इथे हे आहे, तिथे मानकाप्या आहे, अशा गोष्टी ऐकत आलेलो आहोत.
हं, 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 हं.
पण नंतर वडील एक्सपायर्ड झाले आमचे 99ला, 1999ला. मग आम्ही डोंबिवलीमध्ये शिफ्ट झालो. तिथून ॲक्च्युली ह्या घटनेला सुरुवात झाली डोंबिवलीमध्ये.
डोंबिवलीमध्ये आल्यापासून.
ही डोंबिवलीची घटना आहे आणि सत्य घटना आहे माझ्या आईच्या बाबतीत घडलेली.
ओके.
डोंबिवली वेस्टला कुंभारखानपाडा,
हं,
डोंबिवली वेस्टला मी, माझी आई, माझा भाऊ असे आम्ही राहत होतो.
हं, हं,
आईला थोडा गुडघ्यांचा त्रास होता, पायांचा त्रास होता, म्हणून डॉक्टरांनी तिला चालायला असं सांगितलेलं की बाबा सकाळी संध्याकाळी असं चालत जावा.
हं, हं.
तर आई जायची चालायला.
हं.
आता 1999चा काय म्हणजे तिथे पूर्ण आगरी लोकांची वस्ती, पूर्ण जंगल, तो कुंभारखानपाडा म्हणजे पूर्ण जंगलच होतं.
हं. हं.
तिथेच आगरी लोकांची शेतजमीन, तिथेच ते प्रेत वगैरे जायचे स्वतःच्या जमिनीमध्ये, म्हणजे एक प्रकारचं स्मशानभूमीच.
हं. हं.
परिस्थिती फार गरीब होती.
हं.
त्याच्यामुळे मग जिथे आम्हाला घर मिळेल तिथे आम्हाला त्या बिल्डरने बांधून दिलं त्यांच्या जागेमध्ये. एकुलतं एक घर आमचं होतं त्या जंगलामध्ये. तरीही मग आम्ही तिकडचा बाजार हाट वगैरे अशी सगळी जरा तोंड ओळख होण्यासाठी 4-5 महिने गेले. त्या कालावधी मग आईला थोडासा ते पायाचा प्रॉब्लेम चालू झाला. मग डॉक्टरांनी सल्ला दिला होता की तुम्ही चालायचा वगैरे जात जावा. आता आई ते 2-4 मैत्रिणी झालेल्या त्यांना घेऊन जायची आई चालायला. तर चालता चालता तिथे आडोशाला एक असं ना विटांचं असं मोडकळीस आलेलं घर होतं, बाजूला कचरा कुंडी होती.
हं.
त्याच रस्त्याने आई अशी नेहमी जायची यायची जायची यायची. आठवडाभर काही झालं नाही समजा.
हं.
त्याच्यानंतर आई जेव्हा चालायला जायची ना, ती आल्यावर एकदम अशी घामाघूम होऊन यायची, एकदम अशी आलो ताप वगैरे यायचा.
हं.
तर आम्हाला वाटायचं जाऊ ते व्हायरल असेल काय असेल किंवा काहीतरी. 2-4 दिवस गॅप दिला, पुन्हा जायची, पुन्हा तोच प्रकार. पुन्हा गेली तर जिथे ते मोडकळीस आलेलं घर आहे विटांचं वगैरे आणि बाजूला कचरा कुंडी आहे, नेमकं त्याच ठिकाणी ना असा किंचाळ्याचा आवाज यायचा आईला अचानक, वाचवा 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 असं.
हं. अच्छा. हं, हं.
तो आवाज ऐकून आई घरी येऊन पुन्हा तापाने फणफणायची वगैरे. तेव्हा आम्हाला आईने सांगितलं नव्हतं की काय भास होतात किंवा काय.
हं, हं.
पुन्हा गेली नंतर मग माझं तर जस्ट लग्न झालेलं, माझ्या मिसेसला पाठवलं बरोबर, म्हटलं जाऊन तर बघ एकदा काय प्रकार आहे.
हं. हं, हं.
तर जायची आता, पण ती गोष्ट ना आईला दिसायची किंवा आईलाच ऐकायला यायची हे आवाज वगैरे.
अच्छा.
तर मिसेसच्या लक्षात आलं माझ्या की ह्या स्पॉटला गेल्यावर आईला घाम येतो किंवा आई तिथे स्तब्ध होते त्या ठिकाणी गेल्यावर, किंवा मग अचानक त्या ठिकाणी पायाला ठेस लागणं म्हणा, पाय मुरगायणं म्हणा, असे 2-3 वेळा प्रकार झाले.
हं. हं, हं, हं.
तर माझ्या मिसेसने मला सांगितलं, ते मी ऑब्झर्व केले असे झालं.
हं.
त्याच्यानंतर मग आलं, मग आईला म्हटलं आई आता तुला असा त्रास होतो ना तर तू जाऊ नकोस,
हं.
चालायला जाऊ नको, थोडा गॅप दे.
हं.
गॅप दिल्यानंतर 2-3 दिवसांनी,
हं.
गॅप दिल्यानंतर 2-3 दिवसांनी अचानक रात्रीची दरवाजा थाप,
हं, हं.
जवळजवळ 2-2:30 वाजता.
हं.
आमचं 1+1 घर आहे, आई वरती झोपायची, आम्ही खाली.
हं, हं.
उघडला, आम्ही खाली, दरवाजा खाली आहे, कोणी नाही.
हं.
एकदा झालं, दोनदा झालं, तर पहिला दिवस गेला.
हं.
दुसऱ्या दिवशी तोच प्रकार, 2-2:30च्या दरम्यान दरवाजा मोठमोठ्याने थाप, उघडला दरवाजा तर कोणी नाही,
पण आवाज यायचा.
आवाज यायचा. तिसऱ्या दिवशी आम्ही आईला सांगितलं, आई तू वरती झोपलेली असते, खाली असा प्रकार झालेला आहे, असा होतोय.
हं.
आई खाली आली तिसऱ्या दिवशी झोपायला खाली.
हं.
पुन्हा प्रकार 1:30 वाजता, चल चालायला ये, चल आज आली नाही चालायला ये.
अरे बाप!
पुन्हा आता आई कशी, आम्ही थोडे घाबरटच, जरी वकील असतो तरी घाबरटच, कारण असे प्रकार कधी बघितले नाहीत आपण.
हं. हां.
आईच्या अंगात देवीचं वारं होतं आमच्या, सप्तशृंगी देवीचं.
हं.
तर आई बोलली घाबरू नको, मी आहे, बघू.
हं.
उघडला तर कोणी नाही पुन्हा दरवाजात. पुन्हा दुसऱ्या दिवशी तेच रिपीट, चल आली नाहीस चालायला ये, आम्ही स्वतः ऐकतोय.
हं, हं, हं.
उघडलं तर कोण नाही. मग आईने आम्हाला सांगितलं प्रकार. म्हटलं आई काय प्रकार आहे का हा? तर आई बोलली मी चालायला जाते ना तर तिकडे मला दोनदा असे भास झाले, मी जायची मला किंचाळायचा आवाज यायचा, हे यायचं, पाय मुरगायचा, तिथे ठेच लागायची. तर म्हटलं मग तू हे आम्हाला सांगितलं नाही. तर आई म्हटली तुम्ही घाबरेल म्हणून मी सांगितलं नाही.
हं.
म्हटलं मग तू जाऊ नकोस. आईने 8 दिवस गॅप दिला, जायचं नाही.
हं.
पण आई रोज रात्री, म्हणजे आई ज्या टायमाला चालायला जायची, म्हणजे समजा रात्री 11 11:30च्या दरम्यान, ते येताना 1-1:30 वाजायचा, पुन्हा ते राऊंड मारून वगैरे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
त्या दरम्यान आईला घरी असताना घामाघूम आणि मुद्दाम म्हणायची, म्हणजे आईलाच फक्त ते ऐकायला यायचं, मला कोणतरी बोलवतंय, मला कोणतरी बोलवतंय. आई अशी करायची.
हं, हं.
मला कोण बोलवतंय, चल म्हटलं तुझ्याबरोबर जाऊ.
हं.
गेलो तिकडे तर बरोबर त्या विटांचं घर आहे तिथेच थांबायची. तर आई तिकडे पुन्हा गेलो, पुन्हा अशी एकदम गंभीर स्वरूपात एकदम सगळीकडे बघते. आई म्हटलं काय झालं गं? तर आई म्हणते मला इथून बोलव, ह्या घरामध्ये बोलवत आहेत मला. तर म्हटलं थांब, म्हटलं आम्ही जाऊन येतो त्या घरामध्ये काय आहे प्रकार. तर घर पाहिलं तर एकदम असं पूर्ण विटांचं पडलेलं होतं वगैरे, असं थोडंसं जळायला टाईप असतं.
हं. हं, हं.
कोणच नव्हतं, फक्त आईला आवाज यायचा. मग आईला म्हटलं चल आपण जाऊ घरी. घरी आलो वगैरे. नंतर आजूबाजूला आम्ही जे जुने लोक राहत होते गाववाले, त्यांना आम्ही विचारलं की काय प्रकार आहे इथे.
हं, हं.
म्हटलं आई यांची येते तसेच आवाज येते, घरी घाबरते, घरी आल्यावर ते दरवाजा थाप मारली जाते. तर ते आम्हाला सांगितलं की इथे ना आधी ना 3-4 वर्षापूर्वी एका बाईने जाळून घेतलेलं आहे त्या घरामध्ये नवऱ्याच्या त्रासाने,
हं, हं.
आणि ती बाई सगळ्यांना दिसायची म्हणे आधी. असे 2-3 प्रकार झालेले, ती लोक घर सोडून गेले,
हं, हं.
काही लोक वैतागाने किंवा भीतीने. आता म्हटलं आमची परिस्थिती तर अशी, आम्ही ओनरशिपचा रूम घेतलेला, आम्ही तर जाऊ शकत नाही. मग नंतर पुन्हा घरी आलो वगैरे, आईला म्हटलं आता जाऊच नको, बघूया. 2-3 दिवस गेले, आईचा तापाने फणफणायची आई, नुसती तापाने फणफणायची.
हं.
झालं. आई एकदा अशीच वरती झोपली, नंतर 1+1 आहे तिथे.
हं.
1-1:30च्या दरम्यान आम्हाला आवाज खाली हा का, आई जोर जोराने भांडते कोणाशी तरी झोपेत,
हं, हं.
जोरजोराने भांडते भांडते भांडते. म्हटलं काय झालं आपण बघू वरती. आम्ही आईला उठवलं, काय गं आई? तर म्हणे ती बाई मला म्हणते चल माझ्या बरोबर, नाही तर तुझं काहीच तरी दे मला,
काळीच दे.
हां तुझं काहीच घेऊन गेल्याशिवाय मी जाणार नाही.
तर म्हटलं का तुला भास झाला असेल, स्वप्न पडलं असेल, असं म्हणून कसं झोपवलं. दुसऱ्या दिवशी झोपवलं, पुन्हा तोच प्रकार, पुन्हा दुसऱ्या दिवशी पण आई भांडते भांडते भांडते, शिवीगाळ करते, मी येणार नाही तुझ्याबरोबर, तुला काय पाहिजे, तू कोण आहेस, मी तुला ओळखत नाही, काय नाही. मग आई तशी झोपेत तशी विचारायची तिला, तू कोण आहेस? तर म्हणायची नाही मी कोण आहे, मी तुला घेऊन जाणार आहे, मी तुला जिवंत ठेवणार नाही, तुझं काहीच मला पाहिजे, मला तू आवडली आहेस, तू आता काय येत नाही फिरायला तिथे. म्हणजे आईने ते आम्हाला चालायला जायचं आम्ही बंद केलेलं, तू काय येत नाहीस, मला मी तुझं काहीच घेऊन येणार आहे. झाला प्रकार. आम्ही घाबरलो सगळे, आई पण घाबरली, शेवटी काय प्रकार आहे. शेवटी आम्ही 2-3 मांत्रिकाकडे गेलो, बाबा असं असं प्रकार आहे, काय करायचं वगैरे. तर त्यांनी आम्हाला ते सांगितलं, तर ते त्या जागेवर असं असं झालेलं आहे, म्हणजे त्या बाईने जाळून घेतलेलं आहे, तिचा आत्मा भटकतोय, तो असे आत्मे घेऊन जातो म्हणे, आणि तुमच्या आईबरोबर तिच्या त्या फेऱ्यामध्ये सापडलेले चालायला जाताना ती आता घेतल्याशिवाय जाणार नाही, हे पण थोडंच खरं आहे, तुम्हाला उपाय करावा लागतील काहीतरी. तर मग आम्ही सांगितलं बाबा आमच्या आईच्या अंगात स्वतः देवी आहे, तर असं व्हायला नको आहे प्रकार, देवीचं वारं वगैरे येतं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं तुमच्या आईच्या अंगात देवीचं वारं आहे ना, एक दिवस आईला वारं घ्यायला सांगा तुम्हीच, आणि तुम्ही मुलं आहेत ना तुम्ही विचारा की काय प्रकार आहे हा. झाला मंगळवार होता तेव्हाचा, आणि त्यांना वारा घे, आईच्या अंगात आलं वारा का. आता काही जण मानतील न मानतील, देवावर विश्वास आहे नाहीये, तर आम्ही त्यांची मुलं आहे, आम्ही स्वतः बघतो, म्हणून आमचा विश्वास तर बसणारच आणि बसलेला आहेच. वारं घेतलं, आईच्या अंगात आलं, तर आम्ही विचारलं की बाबा असा असा प्रकार आहे की आमची आई आहे ती रात्रीची अशी भीते वगैरे किंवा कोणते स्वप्नात येतं, काहीच मागतं. तर तेव्हा सांगितलं बरोबर आहे, म्हणजे त्या ठिकाणी एक आत्मा आहे, एक अशी विवाहित बाई मेलेली आहे तिच्या नवऱ्याच्या त्रासाने, तिचा आत्मा असाच भटकतोय, तिला अजून एक कोणतरी पाहिजे तेव्हा ती शांत होणार. मग म्हटलं आमच्याच आईला का पकडलं म्हटलं, तर ते कोणी त्या जागी कोणी बाई असती तिच्या फेऱ्यात सापडली असती तर हाच प्रकार झाला असता. म्हटलं याचा उपाय काय? मग त्यांनी सांगितलं की येणाऱ्या शुक्रवारी ती बाई असं समजायचं, जो आत्मा आहे तो आत्मा बनवायचा, तुम्ही गव्हाच्या पिठाचा तो गोळा बनवायचा, बाईची प्रतिकृती बनवायची, जसं बाईचं शरीर असतं त्याप्रमाणे सगळं तिचे ब्रेस्ट वगैरे सगळं बनवायचं, हळद कुंकू लावायचं, त्रिशूळ असतं, तुमच्या आईला सांगायचं त्याच्यावर वार कर अशी, मी मारायचं थोडक्यात एक देवीचा अवताराप्रमाणे. तो पुतळा म्हणजे जो बनवलेला पुतळा आहे तो आपण पिठाचा, तो घेऊन त्या स्पॉटला जायचं, तिथे ठेवायचं, तिथे विनंती करायची आणि त्या पुतळा लघवी करायची, जो ठेवला जाईल त्याने, तेव्हा तो तुमचा पिच्छा सुटेल.
झाला प्रयोग, कोणाची डेअरिंग होईना आमची हे सगळं घेऊन तिकडे जायचं वगैरे.
हो.
ते माझे दोन मित्र बोलवले,
हं.
तर म्हटलं ठीक आहे आम्ही येऊ तुमच्यासाठी साहेब. तर सगळा प्रकार सांगितला. तर ते बोलले नाही, ही गोष्ट आम्ही सुद्धा ऐकलेली होती आणि ती नक्की तुमच्या घरात घुसले हे आम्हाला कुठे माहिती, तुमच्यासाठी आम्ही करू काही.
हं. हं, हं.
मला करा. मग आईने ते बनवलं वगैरे सगळ्या गोष्टी, त्या पुतळा वगैरे बनवला सगळं, ते आपली जशी येईल तशी मूर्ती वगैरे बनवली ते पुतळा तसा. ते एक तू सुयाने ते काय वार करायची खूपसले असे की तू चालती हो किंवा माझा नाद सोड किंवा जिथे आहेस तुझ्या स्थानी जा, अशा प्रकारे ते बनवलं वगैरे.
हं.
ते दोन मित्रांना बोलवलं, ते घेऊन गेलो आम्ही तिथे, तर लघवी वगैरे केली. पण तो चमत्कार असा झाला तेव्हा, जे आम्ही 3 जण होते, मी स्वतः होतो, जे दोन मित्र होते, ते ठेवून आता फटाफट आमच्या कोणीतरी कानाखाली अशा मारल्या ना, तेच आम्हाला समजलं नाही.
हं. अंधारात.
हां, आम्ही चकित, बाजूला कोणच नाही, रात्रीची वेळ,
हं.
आम्ही घाबरलो, आम्ही छू लगेच तिथून. हा अनुभव आला आम्हाला.
हं, हं, हं.
आलो, सगळं केलं, दुसऱ्या दिवशी हातपाय तोंड वगैरे धुवून आपलं सगळं घरात एंट्री केली वगैरे.
हं.
त्या रात्री पुन्हा आई झोपलेली, पुन्हा आईचा आवाज आला मला केंचा येण्याचा. ती बाई म्हणते, का ग मला घालवण्यासाठी तू काय काय प्रयत्न करतेस, तरी मी तुला सोडणार नाही, तुला 8 दिवसात घेऊन जाणार म्हणजे घेऊन जाणार मी,
अरे बापरे! मग?
जो काहीच घेऊन जाणारच मी. पुन्हा म्हटलं आता हा प्रकार तर करून झाला, पुन्हा हे बाईचं असं कसं काय म्हटली, पुन्हा आईच्या अंगात कशी घुसली.
तो प्रयोग व्यवस्थित केला होता ना तुम्ही?
प्रयोग केलेला व्यवस्थित तो, तरी तसा प्रकार झाला.
हं.
नाही म्हणे मी अशी सुटणारी बाई नाही. पुन्हा त्या मांत्रिकाकडे गेलो, बाबा असा असा प्रकार झाला. पुन्हा 2 दिवस शांतता होती, पण पुन्हा असा प्रकार झाला. तो पुन्हा एक प्रकार, असे 3 वेळा तुम्हाला करावे लागतील म्हणे.
अच्छा, 3 वेळा करायचं.
केला प्रकार, म्हणजे सेम प्रोसिजर केलं तसं, तिसरा एक केला आणि तिन्ही वेळा आम्हाला असा अनुभव आला, तिन्ही वेळा आम्ही थोबाडीत खाल्लेली, कोणी मारले काय मारले हे माहिती नाही, पण तिसरा वेळी लास्ट आम्ही केला, तेव्हापासून ते सुटलं ते सुटलं.
हं. हं.
म्हणजे अशी लाईव्ह परिस्थिती आम्ही स्वतः बघितलेली आहे की जो आता मी वकील असलो तरी आमचा विश्वास नव्हता की भूत प्रेत नाही, आत्मा नाहीत किंवा कोणाच्या अंगात घुसतो देव किंवा तो घेऊन जातो आत्म्याला, आत्मा घेऊन जातो, पण हे आमच्या बाबतीत घडलेलं आहे आणि ते आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे ते.
हं.
म्हणजे अशी आमच्या आईच्या बाबतीत अशी घटना घडलेली होती. म्हणजे त्यावेळी जर आम्ही हा प्रकार केला नसता तर आई आमची तेव्हाच गेली असती.
हं, हं.
जी आता गेलेली आहे 2024ला, ती जवळजवळ 2000 सालीच गेली असती.
म्हणजे जवळपास 24 वर्ष अजून
पुढे आमच्या एक्सटेंड झाली.
पुढे वाढले.
म्हणजे तेव्हा आई आजारीच पडायची, ताप जायलाच तयार नव्हता, बरेच औषधं पाणी झालेली होती. पण शेवटी जेव्हा आम्ही हे प्रयोग केले त्याच्यानंतर ॲटोमॅटिक ते बंद झालं.
हं, हं.
नंतर ताप येणं काय येणं सगळे प्रकार बंद.
पुन्हा अशी घटना घडली परत?
पुन्हा अशी घडली घेतली नाही,
किंवा ते दरवाजावर थापा वगैरे?
नाही मग तेव्हापासून बंदच झालं. ते 3 प्रयोग केले ना, 3 वेळी सांगितले त्याप्रमाणे ते केले.
हं.
मग तुम्ही एवढं मान्य करता की शिक्षण वेगळं राहिलं आणि ह्या गोष्टी वेगळ्याच आहेत.
आहे. आहे प्रकार स्वतः अनुभवलं आम्ही, स्वतः थोबाडेच खाल्लेले आहेत, स्वतः ते थाप ऐकलेली आहे दरवाजावरची, चल चालायला ये, चल चालायला ये, असा प्रकार.
हं, हं.